नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. तर त्या दिवशीच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल माकड कसे येऊन कुळीत खाऊन गेले. गेले 8 दिवस ह्योच प्रकार चालू हा. ते असे एकदम घोळक्यान येतात, हिरवो हिरवो हा तो सगळं कुळीत खातात. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवला की कुळीत काढूनच टाकूया. आणि बऱ्यापैकी आता कुळीत पिकलेलो हा, तुमका दाखवते मी. हे बघा, व्यवस्थित पिकलो, याच्यात कुळीत तयार झालो. एक फोडून दाखवते. हे बघा. तर दोनच कोपरे हा, पण गेल्या वर्षीच्या मनाने यंदाचो कुळीत बरं हा. गेल्या वर्षी तेवढं चांगलं नव्हतं झालं. तर अहोनी काढूक सुरुवात केल्यानी या कुळीत, मी पण जाते आता त्यांका मदत करूक. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतलो की कोकणातली जी फेमस कुळदाची पिठी हा, ते कुळीतपासून पिठी कशी बनता, तर सगळा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवतले. तर मंडळी, कुळीत जो हा ना तो साधारण फूटभर वाढता, तो उपटून काढतात. पण जेव्हा कुळीत ह्यो खूप बळावता ना तेव्हा तेका असे वेली सुटतात आणि ते एकमेकात गोंदावतात. तर तसाच आमचा कायसा झाला, त्याच्यामुळे आम्ही कापूनच काढलो सरळ आणि तसेच गोळे चादरीत बांधून घेऊन इलो घरात. नेहमीप्रमाणे अहोंची मैत्रीण काय इल्ली नाही पाऊस गेल्यामुळे, पण गावाकडे कधीही न दिसणारी कबुतरा मात्र इलेली. भरपूर होतो, पाच सहा होत अधिक. पोपट पण होतो बघा मस्त.
कोयती दे, कोयती दे. टाक, कोयती टाक ग.
पळाले. मी गेल्यामुळे पळाले. दाणे पडलेले वेचतात ते. चला, तुमका काय?
कशाला?
धमाल झालं.
सांग काय ते त्यांना.
काय सांगू, दमले रे. असा म्हटल्याबरोबर लेक माझो चाय घेऊन इलो घराकडे जाऊन. मला लाजरी टोचणार इकडे. चुरमुऱ्याचे लाडू जत्रेचे कालचे.
तर
ह्याच्यावरच भागवतास आमका. अरे हे काय?
कुठने आणले?
असं काय ते पडलं झाकण? हाताने काढायचं ना आधी. मला काळी चहा नको, चल.
अरे.
अरे दूध घालून आणायचं, अशी काय आजी?
दूध नाही आणले की बाबा, पी आता, चल.
हे काढा.
आता काय?
P P.
कोरी चाय पिवा आता, काळी चाय पिवा. काळी म्हणजे कोरी करू होई, काल ताईन केली बघू होती कशी केल्या भारी. मग काय, तशीच कोरी चाय पिलो, लाडू खालो आणि परत कामाक लागलो. मी घेतले वजी बांधूक आणि अहोनी बाकीचो कोळी जो होतो तो कापूक घेतल्यानी.
हॅलो.
आता ना तुम्ही घरी चला.
वजा आणून टाकलंय, तुम्ही पाठी बघू शकतास भाजी मस्त झालेली. भाजीचो व्लॉग पण बनवचो रवलो, लवकरच बनवीन. एकदा भाजी काढून आता मी परतची घातली आहे, त्याच्यामुळे ही जी दिसता ती तुमका त्या व्लॉगमध्ये बघूक मिळायची नाही, तर लवकरच भाजीचो व्लॉग पण अपलोड करेनच. परतचा वजा आणूक गेलंय तर कुळीत कोण काढता म्हणून बघूक इल्लो बघा.
काय बाबा? <laughs> संपलो, काय म्हणतात ती दिवाळी संपली.
8 दिवस अशी मजा झाली त्यांची, ते बघू गेले कोण कुळीत काढून नेता आमचो जसो ह्यांचोच कुळीत असा. आणि झिला बघा माझो जमना नाही तरी सुद्धा मी नेतले म्हणून सांगून कपारसून ओजी आणले. त्याच्यानंतर उरलेला जा सगळा होता तो आम्ही असा एकटी केला, कारण बरेचसे शेंगे जे होते ना कुळदाचे ते खाली पडलेले. मग आम्ही काय केलो, ह्यो कचरो जो होतो तो सगळो गोळा केलो आणि त्याच्यातलो कुळीत मगे नाकळून नाकळून काढलो बाजूक. अहोनी मगे झोडूक घेतल्यानी. कुळीत साधारण 4 दिवस तरी आम्ही उन्हात ठेवतो, पुरो सुकासं ठेवचो लागता. कुळीत किती पिकलो त्याच्यावर डिपेंड. आमचो खूप पिकलेलो, त्याच्यामुळे आम्ही जास्त दिवस उन्हात घालूक नाही, लगेच तिसऱ्या दिवशी आम्ही झोडूक घेतलो. झोडल्यानंतर अशाच प्रकारे दांड्यान झोडूचो असता कुळीत आणि झोडल्यानंतर जे शेंगे जे आहेत ते फुटतात आणि कुळीत खाली पडता. बरीचशी मातीही असता, त्याच्यामुळे कुळीत झोडून झाल्यानंतर परत त्याच्यानंतरची प्रोसिजर जी आहे ती त्याच्यातली माती साफ करणं, कारण तो सगळं चाळून घेऊन किंवा आसळून घेऊचो लागता आणि आसळून झाल्यानंतर त्याच्यातलो कुळीत चाळणीन बाजूक काढतो. तो झाल्यानंतर सुद्धा परत अजून त्याच्यात मातीची ढेकळा रवततच, ती साफ करूची लागतात. ही बघा, याच्यात कितकी माती आहे बघा. आणि पुढे दिसणारे हे कामगार जर तुमका बालकामगार वाटत असतील तर ते बालकामगार नाहीत, ते हट्टी कामगार असत बघा.
हा, त्याला पपलं बघ. हा, धर धर, हा, चाळ चाळ, हा काढ.
अगं बाई, दोन नाकात ठेवू.
हा, पुढे पुढे पुढे, थांब, ह्या काढूया, थांब आता. हे बघ, बरं येईल बघ कशी. हा, शाबास.
तर मंडळी, कुळीत आम्ही साफ केलं, तुम्ही बघितलात. आता हे मी भाजतंय. हे भाजून अशा प्रकारे ह्याची पिठी बनवतात. भाजल्यानंतर हे भरडूची हत. हे आता मी घेतलंय भाजून. भाजून झाल्यानंतर हे बघा, एवढे होईपर्यंत भाजतो, म्हणजे कुरकुरीत होऊनपर्यंत भाजायचे. ते सगळे भाजून आपण जात्यावर भरडतो.
जात्यावर भरडल्यानंतर कुळदाची अशी डाळ तयार होतात, तिची साला बाजूक होतात आणि ही साला जी असतात ती आसडून बाजूक केली जातात आणि ह्याची पिठी केली जाता. पिठी पहिल्यांदा जात्यावरच दळत असत, आता सोय झाली आहे घरघंटीची, गिरणीची, त्याच्यामुळे आम्ही जात्यावर नाही दळणू, घरघंटीवर किंवा गिरणीवर देतो दळूक. तर अशा पद्धतीने पिठी तयार होता. आणि पिठी कशी बनवायची याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड हा, तर तो बघा, कारण इथे माका वेगळा काहीतरी तुमका दाखवचा हा. कारण नाचणो केलो आणि कुळीत केले त्याच्याशी रिलेटेड असलेली ही कोकणातली एक प्रथा हा. तर त्याच्यामुळे पिठीची रेसिपी वगैरे मी काय दाखवली नाही, ती असा, ती तुम्ही नंतर बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका ती पटकन मिळतली. तर या पद्धतीने बघा, ह्या जो पीठ हा ना, तो नाचणो जो आम्ही केलो तो नुसतो नाचणो लावून आणलेला पीठ असा, ह्याच्यात काही घातलेला नाही. इतर वेळी आम्ही जेव्हा भाकरीचं पीठ करतो तेव्हा त्याच्यात सगळा मिक्स करतो, तांदूळ, ज्वारी, गहू वगैरे. पण ह्या पीठ नुसता लावून आणलेला हा, कारण ही जी भाकरी आहे ना ती जिथे आम्ही नाचणो पेरलो, त्याचं पीक घेतला, तिथे त्या जमिनीक नैवेद्य म्हणून देऊची असा. म्हणजे कोकणातली ही एक पद्धत असा, कुळीत करतात तिथे आणि नाचणो करतात तिथे. तर नाचणो करतात तिथे अशा पद्धतीने भाकरी करून ठेवतात आणि ती नैवेद्य म्हणून दिली जाते. एक कृतज्ञता की ह्या जमिनीतनं आपणाक एवढा पीक मिळाला तर त्याचा थोडंसं काहीतरी वाटो, जसं आपण इतर वेळी देवाक नैवेद्य देतो त्याच पद्धतीने ह्यो दिलो जाता. तर त्याच्यासाठी ही मी छोटे छोटे भाकरी करून घेते. आणि इकडे बघा, ह्यो कुळीत जो आहे ना तो असं उकडून देतात, तो उकडत ठेवलाय. असे सगळे मस्तपैकी भाकरी करून घेतलो आणि आम्ही तर चाललो नैवेद्य ठेवूक.
पकड ताट, पकडून बरा, घट्ट पकडा.
कुठे?
तिथे ठेवायचं. जिथे आपण नाचणा केला होता ना, नाचणं जिथे केला होता तिथे, आणि इथे कुळीत केला तिथे, असं ते. हळू चाल हा. तिकडे नाचणा लावला होता ना आपण, तिकडे ठेवायचं. इकडून ये, ह्या बाजूने, चांगल्या रस्त्याने.
आई, जरा चुकलं ना की ते घेऊन यायला पाहिजे.
हो. काय चुकलं की?
ते शेण.
आणि काय करायचं त्या शेणाचं?
ते ना धुपामध्ये घालायचं मग.
हा, धुपामध्ये नाही, चुलीत पण घालायचं. शेळकुंडा. आम्ही लहानपणी आम्ही लहानपणी फिरायचो ते शेळकुंडा गोळा करू, माहिती आहे?
पण आहे. हो बाबा.
कोणाचे?
कसले ओले काजी? ओले.
होय, होय. ना, ओले ना.
पक्का? मग?
पका निघते पडतो.
हा, हा.
आता तळे कोण ठेवचो नाही ना.
बरोबर आहे.
घेऊन जातो लोक. तुमचे धरले?
होय, चालू झाले.
बापा, रवा का ते, हा?
हो, आता रवाचा.
पावसात खत घालू काय रे?
होय.
ठेव, चालू घ्या. पुढच्या वर्षी नाचण्याक पाऊस पडान नको म्हणून सांगा. नाचणं काय गावलो नाही जास्त यावेळी. थोडासा आता बाप्पाला देऊया.
हो, हे, हे, हे.
हे शेण ना, ह्याला काय म्हणतात सुकलं की?
हा, हे. हो.
का शेळकुंडा, शेळकुंडा म्हणतात. ती चुलीत घालायची. आम्ही टोपलो घेऊन फिरवते बा शेळकुंडांका. गोळा करून आणू चुलीत लावायला आणि मच्छरला धुरी करायला.
एवढं का? हा? एवढं कशाला?
कोळीदाचा नुसता कोळीत केला ना तो देतात, त्याच्याबरोबर थोडीशी भाकरी असं.
तुझे दोन भाकरी ठेवले काय?
नाचण्याची भाकरी आणि हे कोळीत उकडलेले, उकडून. चला.
तर मंडळी, यंदाचो कुळीद आणि नाचणो तर झालो, जा काय मिळाला आता गोड म्हणून घेतला. तुम्ही पण व्हिडिओ जर आवडलो असाल तर व्हिडिओक लाईक करा. कोकणातली ही सगळी माहिती तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खावा, स्वस्थ रवा आणि आनंदी राहा.